पिंपरी राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, आरपीआय, आठवले, रासप या महायुतीचं पिंपरी विधानसभेचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे यांच्या प्रचारासाठी हास्य कलाकार अभिनेते भाऊ कदम पिंपरीत आलेत. आमदार अण्णा बनसोडे हेच पुन्हा बहुमतांनी विजयी होतील अशी खात्री भाऊ कदम यांनी व्यक्त केली आहे. महायुतीचे उमेदवार आमदार अण्णा बनसोडे यांनी मंगळवारी पदयात्रेमध्ये चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार भाऊ कदम यांनी सहभाग घेतलाय. रामनगर येथील राम मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. भाऊ कदम म्हणाले, आमदार अण्णा बनसोडे हे प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन भाऊ कदम यांनी केलंय. अण्णा बनसोडे यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. अजित पवार म्हणतात, आम्ही विचारांचे वारकरी, वाहतूक विकासाची पालखी. त्यामुळे जनतेला अजित पवार यांच्या कामाची पद्धत चांगल्या प्रकारे माहिती आहे. अजित पवार मुख्यमंत्री होणार. अजित पवार यांनी चांगलं काम केलंय, त्यामुळे चांगले काम करणारे उमेदवार मुख्यमंत्री झाले तर केव्हाही चांगलं, असं भाऊ कदम म्हणाले.
आज आपण अण्णाच्या प्रचारासाठी आलेले आहेत रामनगर येथे, तर महिलांचा कसा प्रतिसाद आहे?
महिलांचा खूप उत्साहात प्रतिसाद आहे, कारण आमचे महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे आहेत आणि महिलांसाठी त्यांनी जे कार्य केलेलं आहे आमच्या सर्व महायुतीने, तर ते खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याच्यामुळं अण्णा हे प्रचंड बहुमतानेच निवडून येणार ही मला गॅरंटी.
प्रचार आता काही दिवस झाले तुम्ही प्रचार करत आहात, नागरिकांना भेटत आहात, नागरिक कसे प्रतिसाद देत आहेत?
आता आम्ही प्रचार करत आहोत, नागरिकांचा भरघोस आणि म्हणजे प्रतिसाद आहे आणि स्वतः म्हणजे असे उत्साहित आहे की तुम्ही अण्णा आमच्याकडे येऊ नका, आम्ही मोठ्या प्रमाणात प्रचार चालू आहे. आणि खरंच म्हणजे जे आता महायुतीने जे कामं केलेले आहेत त्याच्यामध्ये अण्णांचा प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
आपल्या पिंपरी विधानसभेतील नागरिकांना आपल्यातर्फे काय आवाहन करणार?
काय हवंय?
आव्हान.
आव्हान करेल की अण्णासारख्या उमेदवाराला तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि इथून पुढे तुमची सर्वांची, महिलांची असो सर्वांची असो, मोठ्या प्रमाणात अण्णा कामं करून देतील. अण्णांनी आधी कामं केलेलीच आहेत, अजून मोठ्या प्रमाणात कामं करून देतील हे मी सांगू शकते.
अण्णांना सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत.
अण्णांनी आतापर्यंत कशा प्रकारची कामे केलेली आहेत आपल्यासाठी?
अण्णांनी गोरगरिबांची खूप कामे केलेली आहेत. अण्णांनी जवळजवळ विद्यानगर, रामनगर, दत्तनगर ह्या परिसरामध्ये 30 ते 35 मुलींना संसारयोगीची वस्तूचं म्हणजे मदत केलेली आहे. त्यामुळं आम्हाला परत अण्णाच हवेत.
किती लीड तुम्ही इथून अण्णांना देणार आहात?
1 लाखाच्या मताने आम्ही निवडून देऊ शकतो.
आपल्या रामनगरमधील म्हणा, पिंपरी विधानसभेतील महिलांना आपण काय आवाहन करणार?
आम्ही महिलांना असं आवाहन करणार आहोत की आपल्याला अण्णांशिवाय पर्याय नाहीये. ज्या आता दुसऱ्या म्हणजे बाकीच्या उमेदवार जे आहेत त्यांनी आम्हाला म्हणजे कार्यकर्ते कोण आहेत हे त्यांनाच माहीत नाही आहे. त्यामुळे आहे ना आम्ही सगळ्यांनी अण्णांना सपोर्ट करायचं ठरवलंय.
अण्णांविषयी इतक्या भावना चांगल्या आहेत, तुम्हाला काय सांगायचं की एक आमच्यासाठी खरं खरं परमेश्वर असल्यासारखे अण्णा आहेत. कारण त्यांनी गोरगरिबाचे इतके कामं केले, भरपूर सांगण्याजोगे पण नाही एवढे कामं केले.
एखादी काम सांगा अण्णांनी केलेली गोरगरिबांसाठी.
काय हे लाडक्या बहिणीची योजना एक नंबर. दुसरी अजून लग्न कार्य ते सामूहिक विवाह आहे, ते पण ते लोक त्यांना पण मदत करतात. भांड्याचा सट सकट आणि नवरदेवाचं काय ड्रेस, त्या नवरीचा ड्रेस सकट अण्णा मदत करतात. हे एक आहे. गोरगरिबाचं एखाद्याचं जर काय जर नुकसान झालं असेल तर त्याची सुद्धा दवाखान्याच्यासाठी सुद्धा त्यांनी मोफत सुविधा येऊन तिथं साईन करून अण्णा मोफत सुविधा करतात. अण्णा दवाखान्याचं बिल सुद्धा माफ करायची त्यांची तयारी असते.
20-25 हजार महिला येतील.
किती
20,000 तरी महिला येतील.
येतील?
हो.
काय भावना आहेत महिलांमध्ये?
की अण्णांचं सरकार पुन्हा यावं, अण्णांचं सरकार पुन्हा यावं,
अण्णाचं सरकार म्हणजे महायुतीचं सरकार पुन्हा यावं.
महायुतीचं सरकार पुन्हा यावं.
महायुतीचं सरकार पुन्हा का यावं?
महिलांसाठी योजना आहेत भरपूर काही.
त्या योजनांचा तुम्ही लाभ घेतलाय का?
हो, सर्वांनी घेतलाय.
कोणत्या योजना?
लाडकी बहीण योजनेचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे.
अकाउंटला येतात का पैसे?
हो.
किती किती पैसे येतात?
पहिला टर्म आला होता 4,000चा, सेकंड टर्म आला होता 3,000चा, आता लास्टचा जो आलाय तो पण 3,000चा आलेला.